आत्ताची महत्त्वाची बातमी. दहिवाळ रोझे गावातील तसेच रोंझाने शिताने शेतातील राहणारे शालेय विद्यार्थ्यांना मालेगाव येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणासाठी जावे लागते. मालेगाव चाळीसगाव रस्त्यावरील दहिवाळ येथे आज तब्बल 2 ते 2.5 तास दहिवाळ बस स्थानकावर जवळपास 100हून अधिक मुलं मुली सकाळी 6 वाजल्यापासून मालेगाव येथे शिक्षण घेण्यासाठी जात असताना 10 वाजेपर्यंत जवळपास 10 ते 12 ST बस न थांबताच निघून गेल्या. यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाताच आले नाही. काही विद्यार्थिनींची परीक्षा असल्याने त्यांना खाजगी रिक्षातून मालेगाव येथे जाण्याचा प्रसंग आज प्रत्यक्षात पाहावयास मिळाला. सदर घटना पत्रकार श्री नामदेव पवार व गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी स्वतः उघड्या डोळ्यांनी बघितली आणि लगेच मालेगाव बस स्थानक डेपो मॅनेजरशी फोनवरून चर्चा केली असता तात्काळ मालेगाव बस स्थानकाला सामाजिक कार्यकर्ते यांनी भेट देत सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्री दीपक रामराजे यांची भेट घेऊन त्यांना सद्यस्थितीचे परिस्थितीची दाखवून देत निवेदन दिले. सदर प्रकरणाची दखल घेत विद्यार्थ्यांचे कुठलेही शैक्षणिक नुकसान होणार नाही म्हणून सहाय्यक वाहतूक अधीक्षक यांनी उद्यापासून सकाळी 6:30 वाजता रोझे दहिवाळ ST बस सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले. बघूया या संपूर्ण घटनेचे प्रत्यक्षात दृश्य.
ए दीदी, थांब ना. काय झालं? कुठे चालले? हा, म्हणजे किती वाजता आले होते तुम्ही? शाळेत जाणार होते ना मालेगावला? मग स्टँडवर किती वाजता आले होते, बस स्टँडवर? 6:15. आता किती वाजता आहे? 9:30.
9:45.
9:45. मग बस आली नाही का?
थांबलेच नाही.
आली पण थांबली नाही. किती बसेस गेल्या?
7-8 गेल्या.
7 ते 8 बस गेल्या.
आम्ही कॉल पण केले त्यांना.
कोणाला फोन केला?
डेपोवाल्यांना. चाळीसगाव डेपोला पण ते उचलतच नाहीये. मालेगाव डेपोला गेले, ते बोलताय गाड्या येत आहे पण थांबत नाहीये.
ते म्हणतात आता तुम्ही ऑनलाईन तक्रार करा म्हणे.
कुठे करायची ऑनलाईन तक्रार?
ते काहीच नाही सांगत, डायरेक्ट फोन कट करताय.
आमचंही बोलणं झालं आता डेपो मॅनेजरशी. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही निवेदन द्या. आत्तापर्यंत भरपूर निवेदनं दिली गेली आहेत. आता जवळपास तुम्ही एवढे विद्यार्थी सकाळी 6 वाजेपासून उभे आहात, जवळपास 10 ते 12 बसेस गेल्यात, एकही बस थांबली नाही. आज तुमचं शाळेचं नुकसान होतं आहे, याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळच नाही आहे. काय वाटतं तुम्हाला, काय सांगू शकते दीदी या विषयावर?
आता त्यांना सांगितलं गेलं, फोन केला, ते म्हणतात तक्रार करा. कुठे तक्रार करू? चारदा कॉल केला गेला, अर्ध बोललं का लगेच कट करून देता कॉल.
अशी परिस्थिती जी आज आहे अशी दररोज असते का?
कधी आता काही सण असले का, गणपती, नवरात्र असंच होतं.
आणि जर प्रत्येक महिन्याला सण येत असतो, जर मग असं होत असेल तर काय परवडणार आहे? शाळा शिकून काय? शैक्षणिक दर्जा तर खूप उंचावलेला आहे आणि येण्या जाण्यासाठी बसच नाही. काय सांगू शकते याच्यावर? काय बोलते दीदी, सांग तू. किती वाजता बस स्टँडवर आले आज?
6:15 वाजेपासून बस स्टँडवरती उभे आहेत. भरपूर मुलं आहेत तिथे. आता 9:45, 10 वाजत आले. अजून भरपूर बस गेल्या, पण एकही बस थांबलेली नाही. तिकडनं पण भरपूर आल्या. डेपोत पाच सहा वेळा कॉल केला गेला. ते अर्ध बोलणं ऐकून डायरेक्ट कॉल कट करून देता. म्हणजे आम्ही शिकायचं की नाही शिकायचं, हा एवढा मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा झालेला आहे. आता भरपूर लोक आहेत, गावातल्या पण भरपूर लोकांचे मुलं इथे शिकत आहेत. गावातल्या पण लोकांनी बोललं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि डेपोवाल्यांनी पण थोडीशी मुलांची जी इच्छा असते ती समजून घेतली पाहिजे. जर रोजच असं चालू राहिलं तर मग मुलांनी काय करायचं, शिकायचं की नाही शिकायचं, हा एवढा मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा झालेला आहे.
दररोज किती वेळ तुम्हाला बसची वाट बघत बसावं लागतं स्टँडवर?
रोज तर नाही, पण हे सण आता गणपती उत्सव झाला, आता नवरात्र आहे, आता 10 वाजून गेले. परवाच्या दिवशी पण तेच झालं, आम्ही सगळ्यांना घरी जावं लागलं या बसांमुळे.
म्हणजे शाळेत जाता नाही आलं?
नाही.
2 तास बस स्टँडवर वाट बघून आणि रिकाम्या हाती बस थांबली नाही, पुन्हा घरी रिटर्न जावं लागलं.
हां, तर डेपोवाल्यांनी याची दखल घ्यावी अशी आमची इच्छा आहे.